आज आपण तिप्पट ते चौपट फुलणारे, जास्त घाटा न घालता, खिसी न घेता, न लाटता, न पसरवता, एवढंच काय यामध्ये सोडा किंवा पापड खारसुद्धा वापरलेला नाहीये, तरी देखील मस्त तिप्पट ते चौपट हे पापड फुलतात. करायला अतिशय सोपे आहेत, कुणालाही जमतील असे आहेत. अगदी मिनिटामध्ये एक पापड तयार होतो आणि हे तुम्ही वर्षभर अशा पद्धतीने फटाफट बनवून खाऊ शकता. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी एका मिक्सिंग जारमध्ये एक कप रवा घेतलेला आहे. तर येथे एक मोठी वाटी घेतलेला आहे, बरोबर त्याचं प्रमाण एक कप एवढं होतं. एक कप रवा घ्यायचा आहे, बारीक मोठा कोणताही चालतो. तर त्यानंतर यामध्ये मी पोह्याचा जो चमचा असतो तो तीन चमचे गव्हाचं पीठ घालते. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे हे मी वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पीठ तयार झालं पाहिजे, अशा पद्धतीने हे मी वाटून तयार घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला ज्या वाटीने तुम्ही रवा घेतलेला आहे त्या वाटीने पाणी घ्यायचं आहे. तर मी थोडं थोडं करत पाणी यामध्ये घालते. एक वाटी मी थोडं थोडं करत पाणी घालून अशा पद्धतीने हे मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी थोडंसं पाणी घालते आणि हे वाटून घेते. तर अशा पद्धतीने या मला इथे दोन वाटी पाणी लागलेलं आहे. एका वाटी रव्याला मी दोन वाटी पाणी वापरलेलं आहे. तर मिक्सिंग जार तुम्ही थोडासा मोठासुद्धा घेऊ शकता, तुम्हाला जर तेवढ्यामध्ये बसत नसेल तर. तर आता हे त्याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठे ठेवायची आहे बॅटरची. त्यामध्ये चवीनुसार आता मीठ घालायचं आहे, एक चमचाभर चिली फ्लेक्स घालायचा आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. सगळं चांगलं मिक्सअप करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे पहा, जास्त पण सैलसर किंवा घट्टसर बॅटर बनवलेलं नाही आहे. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्ही वाटल्यास एक वाटी रव्याला दोन वाटी पाणी अशा पद्धतीने घालू शकता. हे पहा, खूपच सोपी पद्धत आहे, अगदी कोणीही करू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. आता इथे मी छोटे छोटे प्लेट्स घेतलेला आहे. जेवढं तुम्हाला पापडाचा आकार हवा आहे त्या पद्धतीने प्लेट्स घेऊ शकता. याला मी हलकं हलकं तेल लावून घेतलेलं आहे. सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे, नंतर नाही लावलं तरी देखील चालतं. तर आता इथे बॅटर मी थोडं थोडं घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने प्लेटवर पसरून घ्यायचं आहे. तर हलकंसं याला तेल आपण खाली लावलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित पसरत नाहीये, पण नंतर नंतर आरामात पसरलं जातं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पसरून घेतलेलं आहे. थोडंसं इथे माझं बॅटर जास्त झालेलं आहे, तुम्ही याच्यापेक्षा थोडं कमी बॅटर घेऊ शकता आणि पसरून घेऊ शकता. तर दुसरी प्लेटसुद्धा मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. हलकंसं तेल लावून ऑलरेडी मी घेतलेलं आहे. थोडंसं बॅटर घालायचं आहे आणि अशा पद्धतीने प्लेटवर पसरून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने.
जास्त घाटा घालायची काहीही गरज लागत नाही. तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा मदतीसाठी बोलवू शकता, ते देखील आरामात हे करू शकतील, इतकं सोपं आहे. तर एका कढईमध्ये मी थोडंसं पाणी घालून उकळी आणलेली आहे. त्यावर अशा पद्धतीने चाळण ठेवायची, प्लेट ठेवून द्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं. मीडियम गॅसवर फक्त एक मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे, फक्त एक मिनिट, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही आणि त्याच्यापेक्षा कमीसुद्धा करू नका. हे जर व्यवस्थित वाफवलं गेलं नाही तर पापड चिकटले जातात, त्यामुळे एक मिनिटभर ठेवायचं आणि लगेचच या प्लेट्स काढून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही प्लेट्स मी वाफवून घेतलेल्या आहेत, बाकीच्या प्लेट्स मी वाफवण्यासाठी ठेवून दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि ही प्लेट त्यामध्ये एक दोन तीन सेकंद ठेवून द्यायची आणि पुन्हा काढून घ्यायची. आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला हे जे पापड आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. थोडंसं चाकू ओलसर करून घ्यायचं आहे, म्हणजे पटापट आपले हे जे पापड आहेत ते निघतात. हे पहा, अगदी अलगदपणे निघले जातात. तर सुरुवातीच्या या दोन प्लेट्स आहेत त्यामध्ये थोडंसं माझं मिश्रण जास्त झालं होतं, त्यामुळे जाडसर पापड आलेले आहेत. तुम्हाला थोडंसं तुम्ही मिश्रण कमी घेऊन पापड तयार करून घेऊ शकता, म्हणजे ते छान असे पटकन एका दिवसामध्ये वाळले जातात. शिवाय फॅनच्या खालीसुद्धा आरामात हवेशीर वाळले जातात, उन्हामध्ये ठेवण्याचीही गरज भासत नाही. हे पहा, दुसरीसुद्धा प्लेट आपली अलगदपणे पापड अशा पद्धतीने निघले जातात. हे पहा, खूपच छान असे पापड झालेले आहेत. तर बाकीचे सगळे पापड मी तयार करून वाळवून घेतलेले आहेत. तर फॅनच्या वाऱ्याखाली किंवा असेच हवेशीर तुम्ही ठेवलेत, पातळ पापड तयार करून घेतलेत तर अगदी एका एक ते दोन दिवसामध्ये आरामात वाळतात. पण तुम्हाला जर हे जास्त दिवस टिकवायचे असतील, साधारणतः एक वर्षभर टिकवायचे असतील तर तुम्हाला उन्हामध्ये याला वाळवावंच लागतं, एक दिवस तरी ठेवावंच लागणार आहे. तर मस्त आपले छान असे हे पापड तयार झालेले आहेत. बाकीचे सगळे मी अशा पद्धतीने पातळ पापड तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे पापड अगदी वर्षभर आरामात टिकतात, जास्त घाटा घालायची गरज नाही, अगदी फटाफट आणि आरामात तयार होतात. तर एक कपामध्ये साधारणतः तीस ते चाळीस पापड आरामात तयार होतात, जसं तुम्ही बॅटर घेता प्लेटमध्ये त्या पद्धतीने. आता तुम्हाला मी हे तळून दाखवते. तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मस्त तेलामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी तिप्पट ते चौपट आपले हे पापड जे आहेत ते फुलतात. विशेष म्हणजे यामध्ये आपण सोडा घातलेला नाही आहे किंवा पापडखार घातलेला नाही आहे. हे पहा, मस्त तिप्पट ते चौपट आपले हे पापड फुलून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला दुसरा पापडसुद्धा दाखवते. हे पहा, किती सुंदर पापड आपले तयार झालेले आहेत. जास्त घाटा न घालता अतिशय सोप्या पद्धतीने कोणालाही जमतील असे हे आपले पापड इथे तयार झालेले आहेत.
किती सुंदर दिसतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. तुम्ही हे पापड पाहू शकता, अगदी आपण जे लाटून पापड बनवतो ना त्या पद्धतीने हे पापड तयार झालेले आहेत. आणि ते तुम्ही पाहू शकता तळण्याआधीचा पापड आणि त्यानंतर पापड अगदी तिप्पट ते चौपट इथे आपले हे पापड फुलून तयार झालेले आहेत. तर रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला मोडून दाखवते, मस्त कुडूम कुडूम असे हे तयार होतात. मग वाट कसली पाहताय? अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.